मी मस्तपैकी आराम करत होते, पण एक लाईव्हवर गेले तर आपले दादा आले, पण ते आपली लाईव्ह नाही लावली का? म्हटलं डाटा नाही येत. <laughs> दाजीचा डाटा हॉटस्पॉट जोडून सुरू केली लाईव्ह आणि बसले लाईव्हला. त्या गेल्यात का? पूजाताई गेल्यात का? विचारांची ज्योतीचे अभिनंदन. पूजाताई आहेत का ते? गेले वाटतंय त्या. <coughs> आणि जेवण झालेत का ज्योतिताई? जेवण झालं का तुमचं? माझी नाही हो दादा. त्यांनी विचारांची गंगाधर दादा, ते पूजाताई शेतकरी कन्या म्हणून आयडिया आली होती ना आता एक, त्यांचे शेतकरी कन्या चॅनल आहे त्यांचं. कुठल्या आहेत ताई त्या? ज्योतिताई कुठल्या आहेत त्या? नाही अजून जेवण नाही झालं अजून. पावसामुळे तर पटापट आवरून घ्यायचं, कारण लाईटचं गॅरंटी नसते. कसं काय ताई? हो, चंद्रकांत दादा गेले वाटतंय. धाराशिव मधून हो काय? एक धाराशिव जोडी पण आहे, त्यांचं पण छान कॉमेडी चॅनल आहे. कारण पहिले चॅनल होतं म्हणे, तर ते डिलीट झालं, कारण फेस नव्हताच म्हणे आमचा ह्याच्यात, त्याच्यामुळे ते डिलीट झालं त्यांचं. धाराशिव जोडी म्हणून आहे. मला वाटतं योगेश दादा एक काय का ते पुण्याला असतात जॉबला. ताई बाय, वेळ नाही जास्त. हो चालतंय. शेतकरी राजा नमस्कार. शेतकरी राजा दादा बरोबर आहे ताई, मी बोललो. ताई आज तुमचा वहिनी पुण्याला जात आहे माहेरी, मी सोडायला आलेलो आहे. इकडे इकडे खूप पाऊस चालू आहे नागपंचमीला. आता ट्रॅव्हल्स येईल, मी नंतर येतो. बाय ताई. हो चालतंय, निवांत जा. हॅपी जर्नी वहिनीला म्हणावं. संतोष दादा आहेत. संतोष दादा आहेत का? ताई तुम्ही आताच परभणीकर माऊलीच्या लाईव्ह होता ना, मी तुम्हाला कमेंट केली आणि मी इकडं कोण आपल्या विचारांची ज्योतिताई का? ओके ताई, नक्की आरामात जा, सावकाश जा तुम्ही. शेतकरी राजा आयडीनं माझ्या पण चॅनलवर तुम्ही एकदा कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न करेल. मला तरी वाटतंय असेल आणि नसेल तरी पण बघावं लागेल, कारण भरपूर असे मला जर ज्यांचे मी जास्त मोठ्या नाही पण छोट्या चॅनलला नक्की सपोर्ट करते.
चंद्रकांत दादाचे पण खूप छान व्हिडिओ असतात. मी तर व्हिडिओ बघते, काही काहींना कमेंट करते, काहींना नाही करत. आता मला वाटतं 2 दिवसापासून नाही गेले मी त्यांच्या आयडीवर. 2-3 दिवस झाले बहुतेक.